नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराचा श्री गणेशा. महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा नाशिक रोड येथे प्रचाराचा श्री गणेशा मोठ्या जोरदार पद्धतीनं व उल्हासात केला गेला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभ हस्ते नाशिक रोडचे ग्रामदैवत असलेल्या दुर्गादेवी मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा श्री गणेशा केला गेला. यावेळी शिवसेनेचे नवनिर्वाचित उपजिल्हाप्रमुख केशवतात्या पोरजे, माजी नगरसेवक सुनील अण्णा बोराडे, माजी नगरसेवक अंबादास तात्या ताजनपुरे, माजी नगरसेवक रामदास बाबा सदाफुले, माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, मित्रमेळा संघटनेचे कन्नू ताजने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. शुक्रवारी सकाळी 10 वाजता मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील इंदिरा काँग्रेस पक्षाचे व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वातावरण निर्मिती आणि प्रचाराचा शुभारंभ करताना दुर्गा उद्यान, भाजी बाजार, फळ बाजार, हॉटेल्स, विविध दुकाने येथील नागरिकांची भेट घेत प्रत्येकाला उमेदवाराचे परिचयपत्र आणि मतदानाचे आवाहन केलं गेलं. दुर्गा गार्डन ते बिटको चौक येथे रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या सर्व व्यावसायिकांना व नागरिकांना भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांचा पवित्र सण रमजान महिन्याच्या शेवटच्या शुक्रवाराचे औचित्य साधून मरकज मस्जिद नाशिक रोड या ठिकाणी सर्व बांधवांच्या भेटी घेत प्रचारपत्रक वाटले गेले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, उपजिल्हाप्रमुख केशव पोरजे, माजी नगरसेवक अस्लम भैया मणियार, माजी नगरसेवक सुनील बोराडे, माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, माजी नगरसेवक सुनील गोडसे, माजी नगरसेवक अंबादास ताजनपुरे, माजी नगरसेवक बाबा सदाफुले, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, व्यापारी बँकेचे संचालक श्रीराम गायकवाड, रामदास सदाफुले, योगेश नागरे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, युवती सेनेच्या योगिता गायकवाड, महिला आघाडीच्या सीमा डावखर, मंदा गवळी, माधुरी पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र मोरे, कन्नू ताजने, विक्रम खरोटे, कुलदीप आढाव, रवी पठाडे, सागर भोजने, योगेश देशमुख, शेखर पवार, अनिल गायखे, सागर कोकणे, चंदू महानुभाव, संजय गायकवाड, विजय काळदाते, विक्रम पोरजे, विशाल गाडेकर, सागर निकाळे, स्वप्नील आवटे, अमोल आल्हाट, आकाश उगले, विशाल गाडेकर, समर्थ मुठाळ, शिवा गाडे, शेखर पवार, अमित भगत, योगेश शिंदे, प्रमोद शिंदे, प्रतीक आल्हाट, स्वप्नील शहाणे, दीपक खरे, समर्थ मुठाळ, सागर कोकणे, सुदर्शन चंदनानी, रवींद्र पठाडे, मंगेश पोरजे, रोहित गाडे, कैलास गायकवाड. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे चंदू साडे, बाळासाहेब मते, विद्युत फडोळ, कैलाश गायकवाड, जावेद पठाण, शाहीर शेख, शेख असलम शेख, कैलास व्यवहारे, सलमान शेख, अजित खान तसेच राष्ट्रीय काँग्रेस आयचे सिद्धार्थ गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. महाआघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे मताधिक्याने निवडून येतील. त्याचप्रमाणे समोरच्या बाजूने अजूनही उमेदवार तयार होत नाही. ही जमेची बाजू असून शिवसैनिक प्रयत्नांची पराकाष्ठा करून राजाभाऊ वाजेंना भरघोस मताने निवडून आणतील, असे प्रतिपादन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ज्येष्ठ नेते दत्ताजी नाना गायकवाड यांनी व्यक्त केले.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या नाशिक रोड भागामध्ये प्रचार सुरू करण्यापूर्वी दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र आले आणि या ठिकाणी मातेला नारळ फोडून प्रचाराची सुरुवात या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आपल्याला माहीत आहे की आज जवळजवळ 8 दिवसापासून राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. अनेक सभा त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि सभा प्रचार अतिशय जोमात चालू असताना मात्र समोरचा उमेदवार अजून काही जाहीर होत नाही. कदाचित कधी भुजबळांचं नाव येतं तर भुजबळ दुसऱ्याचं नाव पुढं करतात, कधी जे काही 10 वर्ष आमच्या जीवावर निवडून आले, ते गद्दारी करून तिकडे गेले. त्यांची अवस्था तर परमेश्वराने अतिशय वाईट करून ठेवलेली आहे. त्यांना तिकिटासाठी दारात उभं राहतं आणि त्यांना सांगितलं तुम्हाला तिकीट मिळणार. आता राजाभाऊ समोर किंवा महाविकास आघाडीसमोर या नाशिकमध्ये कुठलाही उमेदवार तयार होत नाही अशी परिस्थिती आपल्याला दिसते आहे. याचा अर्थ की लोकांचा राग, लोकांचा संताप या प्रचाराची सुरुवात केलेली आहे.
अरे बुलंद आवाज कुणाचं? आज या ठिकाणी नाशिक रोडचं कुलदैवत असणारी आमची दुर्गादेवी माता येथून आमचे सर्वसामान्य नागरिकांना हवे हवेसे आणि शिवसैनिकांना अभिप्रेत असलेले राजाभाऊ वाजे यांची उमेदवारीचा प्रचार नारळ या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आमचे नेते दत्ताजी नाना गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ वाढून शुभारंभ झाला. आज या ठिकाणाहून आम्ही प्रत्येक प्रभागात, प्रत्येक वार्डात, प्रत्येक शिवसैनिक हा त्या त्या घरी डोर टू डोर असं त्या पद्धतीने प्रचार करणार आहोत. आज ही प्रचाराची सुरुवात असून प्रचाराची श्रीगणेश जरी म्हटलो, श्री गणेश होत असताना मी आज इथं सर्व शिवसैनिकांच्या वतीने एक आव्हान आणि एक निश्चित म्हणतो आपण, आमची ध्येय निश्चिती अशी आहे का विजयाचा गुलाल पडल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नाशिक रोड इथे आपल्या दुर्गा देवीच्या समोर आपण प्रचाराचा नारा फोडलेला आहे. तर आपण प्रचंड मताने आपण त्यांना विजय, आपल्या विजयाचा गुलाल आणू आपण आणि बाजा भाऊंना प्रचंड मताने विजय करू. हे सगळे आम्ही शिवसेनेच्या वतीने एक आव्हान देतो.
आज महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तरी मी आपल्या सर्व मित्र पक्षांना हे सांगू इच्छितो की आमचा काँग्रेस पक्ष पूर्णपणे राजाभाऊ यांच्या पाठीशी आहे आणि राजाभाऊ या लोकसभेच्या निवडणुकीत 4 लाख मतांनी निवडून येतील एवढी आम्हाला विश्वास आहे.
KVR news प्रतिनिधी नटवणे सर, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.